जळगाव जामोद व शेगाव तालुक्याने ओलांडली पावसाची वार्षिक सरासरी. जिल्ह्यात सर्वत्र समाधानकारक पाऊस, जलाशयांमधील जलसाठाही वाढतोय. BULDHANA जिल्ह्यात या पावसाळ्यात आतापर्यंत सर्वत्र समाधानकारक पाऊस झाला असून जिल्ह्यातील काही पूर्णपणे भरली आहेत तर काही जलाशयांमधील जलसाठा वाढला आहे. पावसाळा सुरू होऊन केवळ 2.5 महिनेच झाले असताना जिल्ह्यातील शेगाव व जळगाव जामोद या तालुक्याने पावसाची वार्षिक सरासरी ओलांडली आहे. जिल्ह्यात 25 ऑगस्टच्या सकाळपर्यंत जळगाव जामोद तालुक्यात सर्वाधिक 794.9 मिलीमीटर पाऊस पडला असून त्याची वार्षिक सरासरी 112.42% एवढी झाली आहे. त्या खालोखाल शेगाव तालुक्यात आतापर्यंत 690.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून वार्षिक सरासरी 101.22% एवढी आहे. तर BULDHANA तालुक्यात 75.01%, चिखलीत 70.79% व मोताळ्यात 82.86% पावसाची नोंद झाली आहे. BULDHANA शहरानजीकचे येळगाव धरण व मोताळा तालुक्यातील पलढग धरण 100% भरले आहे.